काय हो, एवढा काय विचार करताय? ओ काय, कुठे काय विचार करताय?
हम्म, हम्म. आणि अरे बातमी आली आहे पेपरमध्ये, प्रेयसीसाठी नवऱ्याने केला बायकोचा खून. चला खून केला रे डायरेक्ट बायकोचा. काय प्लॅनिंग केलं असेल रे? म्हणजे बायकोला मारायचं असं जमवलं कसं असेल? काय ए असं का बघते? काय आलं?
जमवायचंय
काय काय?
तुम्हाला, माझा खून करायचा आहे.
अरे काय रमा वेडी आहेस का? काहीतरी बोलते.
तुम्हाला मला मारायचंय.
अरे वेडी आहेस का? शक्य आहे का ते?
म्हणजे शक्य असतं तर मारलं असतं ना? नाही, शक्य आहे का ते? म्हणजे शक्य असतं तर पटकन कधीच मारून टाकलं असतं, अशा अर्थाने तुम्ही बोलताय.
अरे रमा तसं नव्हतं म्हणायचं, मला इतकंच म्हणायचं होतं.
गुदगुल्या होत आहेत ना,
हा नाही, अरे जस्ट एक बोलताना हसतो ते हसलो.
म्हणजे प्लॅनिंग सुरू आहे.
हा
म्हणजे प्लॅनिंग सुरू आहे.
अरे नाही रमा, अरे काय वेडी आहेस का?
हो, मला मारण्याचं प्लॅनिंग सुरू आहे.
अरे तुला मारायला का लागेल प्लॅनिंग? वेडी. नाही नाही ऐक ऐक ऐक,
नाही नाही नाही, म्हणजे मला मारायला प्लॅनिंगची पण गरज नाहीये.
अरे वाक्य चुकलं मी फ्लो. ऐक ना, असं प्रेशराईज करतेस तर वाक्य चुकतं. मला एवढंच म्हणायचं होतं की तुला काय प्लॅनिंग करून मारायचं नाही. थांब थांब, sorry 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 नाही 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 नाही.
तुम्ही म्हणजे मला वाटलं होतं तुम्ही साधे आहात, तुम्ही पक्के धुंडी मुंडी पाताळ आहात.
काय ए म्हणजे ही काय म्हणे धुंडी मुंडी पाताळ म्हणजे
तुम्हाला कळलं ना मी काय बोलतेय? मग बास, नाही मला नका शिकवू.
खाली मुंडी. रमा शांत बस, उगाच काहीतरी बोलू नकोस, उगाच पराचा कावळा करते.
नाही नाही, कोण आहे, कोण आहे, कोणासाठी मारायचंय मला?
कोण कोण आहे? काय नाही
कोण आहे ती अप्सरा सांगा. ओ ती, ती असणार, ती सेकंड फ्लोअरवर जिम इन्स्ट्रक्टर आली आहे ना नवीन.
आ म्हणजे
सगळं सगळं असं लाल घातलं की सगळं लाल घालते, म्हणजे बूट पण लाल, ते हे पण लाल, हे पण लाल, हे पण लाल, आणि मग ब्लू घातलं की सगळं ब्लू ब्लू असं करते. तू का ती बी विंग मधली सिंगिंग टीचर?
बिविंग मध्ये सिंगिंग वाले टीचर आलेले.
नाही नाही, आता आलं लक्षात. ती ग्राउंड फ्लोअरवर नवीन क्लिनिक उघडलंय, ती डॉक्टर, ती छान आहे एकदम, ती मोठे मोठे झुमके घालते, पंजाबी ड्रेस घालते, सुंदर दिसते, तीच ना?
साला एवढे ऑप्शन आहेत सोसायटीत.
आणि सगळे ग्रुपचे ऍडमिन आहेत, माणसं तीच ठेवली आहेत जुनी, नव्या लोकांना अजून ऍड नाही करत आहेत.
लाज पण नाही वाटत तुम्हाला?
नाही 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 नाही,
तुम्ही बायको समोर ऑप्शन्स एक्सप्लोर करताय.
अरे नाही नाही नाही, अरे रमा इथे शांत बस, मी चुकून, रमा इकडे इथे इथे नाही, इथे बस, शांत बस इथे.
म्हणजे आहे, म्हणजे आहे, लांब राहा तुम्ही.
ऐक ऐक ऐक, मी चुकून बोललो हे. मला काय गरज पडली आहे? मी असतो का तरी घरी? हा, ऑफिसमध्ये माझा सगळा वेळ जातो, कामात इतका व्यस्त असतो, तिथनं मला वेळ मिळेल तर मी हे सगळं.
म्हणजे ऑफिस मधली आहे,
हा,
ऑफिस मधली आहे ना?
कोण ऑफिसमधली?
खरं सांगा. ओ
अरे हे काय मध्येच?
ते आलं लक्षात माझ्या.
रमा
आजकाल तुमचे एक्स्ट्रा आवर्स खूप वाढले आहेत, खूप काम असतं आजकाल तुम्हाला. म्हणजे ती ऑफिसमधली मुलगी
नाही, रमा ऐक, अरे नाही कोणी ऑफिस नाही रमा.
ऑफिसमधली आहे म्हणजे. नाही, ठीक आहे ठीक आहे, मी एक्सेप्ट करते.
काय?
एवढं सगळं सांगितलं ना, आता हे पण सांगा मला कसं मारणार आहात? सांगा, सांगून टाका मला कसं मारणार आहात.
अरे मी मारणारच नाही, मी नाही मारणार आहे ना.
कारण कसं आहे ना, पाईपलाईनचा गॅस आहे आता, त्यामुळे स्टोव्हचा स्फोट पण नाही होऊ शकत.
ए लेक चालली सासरला, काय कशाला मारेन मी तुला भडका बिडका करून? बावळट आहेस हा? म्हणजे तुला मारायचं म्हणून मी माझं 10 लाखाचं इंटिरियर खराब करू? साधं सोपं बघीन काहीतरी, उंचावरनं ढकलेन. हे का
अरे वा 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 वा, म्हणजे बायकोच्या मरणापेक्षा तुम्हाला या 10 लाखाच्या इंटेरियरची पट.
चुकून चुकून बोललो मी रमा, मला.
नाही नाही, ठीक आहे, सोपं, बरोबर आहे.
अरे
नाही, गच्चीवर नेणं सोपं. तुम्ही काय करणार माहितीये का, गच्चीवर मला नेणार, कारण सोपं आहे ना लोकांना सांगायला की ही विचार करत अशी उभी होती, हिचा तोल गेला आणि ही पडली. पण खरं तुम्ही काय करणार आहात ना त्याचा अंदाज आलाय मला. तुम्ही मला सांगणार पायवर कर पैंजण घालायचे, असं मी केल्यावर तुम्ही मला खाली ढकलणार आणि मी मरून जाणार.
काय कर, अख्खा बाजीगरचा प्लॉट आहे तुझं, काहीच नाहीये या. अख्खा बाजीगरचा प्लॉट आहे हा. रमा मग नाही मारणार रमा, मी का तुला ढकलेन?
माझा नवरा मारणार आहे, मारणार.
मला कळत नाही काय विष पेरलंयस तू डोक्यात स्वतःच्या, मला सांग.
अच्छा विष, हा, चोर सांगे पण चांदणं न सांगे.
हा ए तुझ्या बापाला सांग ही म्हण तुझ्या. चोराच्या मनात चांदणं एवढं सोपं आहे चोर.
विषय बदलू नका तुम्ही. विष, विष माझ्या जेवणात विष घालून मारणार माझा नवरा मला.
अरे रमा, मी तुला काही मारत बिरत नाही. ऐक ऐक, अरे घाबरतेस काय? बघ तुझ्या समोर तुझा नवरा उभा आहे, नवरा.
माझ्यासमोर माझा नवरा नाही उभा,
मग कोण उभा आहे?
माझ्यासमोर एक थंड डोक्याने बायकोला मारणारा खुणी उभा आहे.
त्या रद्दीवाल्याकडच्या त्या बथ्थड मर्डर मिस्ट्रीज वाचणं बंद कर.
तुम्हाला कसं माहिती?
खुणी म्हणालीस, खुणी, खुनीला खुणी.
तुम्हाला कसं माहिती त्याच्याकडे मर्डर मिस्ट्रीची पुस्तकं असतात?
अरे जगाला माहितीये, वाचता.
नाही नाही, चावाल तर चावाल ही म्हण सगळीकडे नाही वापरू शकत तुम्ही.
रमा, रमा, मी खूप अहिंसक माणूस नाही तर आत्ता मारला असता मी तुला.
नाही नाही,
चावाल तर चावाल अशी म्हणे, वाचाल तर एकच शब्द दोनदा रे म्हणे, तरी कशी काय चुकतेस तू? चावाल, हा नाही बरोबर, आयुष्य गेलं ना चावण्यात, हे दिसलं खा, ते दिसलं खा, चावण्यात चावण्यात सगळं चावाल तर चावाल केलेलं आहे आयुष्य.
माझ्या प्रत्येक गोष्टीशी प्रॉब्लेम आहे या माणसाला.
अरे नाही, मला नाही, मला मारायचं.
नाही, मारून टाका मला. मारायचंय ना, मारा.
कसं मारू असं मग काय?
मला नाही माहिती, मला मारून टाका.
अरे मला मारायचंच नाही.
नाही मारायचंय ना तुम्हाला. मला
ए, ए, काय?
माणसं बोलवली आहेत ना मला मारायला.
अरे नाही रमा, थांब जरा, उगाच पॅनिक होते. कोण आलाय बघू दे, शांत राहा. काय रे?
दादा, त्या बनीने तुला दोरखंड द्यायला सांगितलंय.
हा. हा, thank you.
हा वहिनी.
हा चल चल. हा.
दोरखंड, दोरखंड कशाला हवाय?
काय? हा,
दोरखंड कशाला हवाय तुम्हाला? दोरखंड
मी शपथ सांगतो, मी वाक्य नाही घेतलं ना खरंच मरशील, स्वतःच्या हाताने मरशील. मी मला बोलायला नको लावू उगाच. दोरखंडा तुला मारायला आणलाय मी बावळट?
मला. हो.
नाही रमा, अरे दहीहंडी आली आहे की नाही आता? आपल्या गॅलरीतून आपण बांधतो की नाही दोरखंड? दहीहंडी फोडायच्या मुलांना.